जय श्रीराम मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपूर्ण सोडू नका. आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. ही काळाची गरज बनलेली आहे असं समजा वाटल्यास तर, पण हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. वोट जिहाद यामुळे आपल्या देशाला कसं पोखरलं जातंय हे आजच्या व्हिडिओतून तुम्हाला लगेच जाणवेल. याशिवाय सी ए ए आणि एन आर सी का गरजेचं आहे हे सुद्धा तुम्हाला जाणवेल. आपल्या देशातल्या काही गावांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये आजवर औषधाला सुद्धा मुस्लिम समाज नव्हता, मात्र आता आपल्या देशातले अनेक जिल्हे, अनेक गाव मुस्लिम बहुल होत आहेत, झालेले आहेत. आणि ही सगळी काँग्रेसची कृपा आहे, कारण काँग्रेसमुळेच घुसखोरांना आपल्या देशामध्ये सहज प्रवेश मिळाला आणि मग त्यांनी इथे येऊन हक्क गाजवायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे मिस करू नका, स्किप करू नका. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, की तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओला. मित्रांनो, तुम्हाला कदाचित या गोष्टीची कल्पना नसेल, मात्र आसाम या राज्यामध्ये गेल्या दहा वर्षांमध्ये मुस्लिमांची लोकसंख्या ही तब्बल चाळीस टक्क्यांनी वाढलेली आहे. बांगलादेशी घुसखोरांनी ईशान्येकडील राज्यांची, विशेषतः आसामची लोकसंख्या शास्त्रीय संरचना पूर्णपणे बदलून टाकलेली आहे. एक लक्षात घ्या, एकोणीसशे एक मध्ये आसाममधील एकही जिल्हा मुस्लिम बहुल अजिबातच नव्हता, परंतु दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दरम्यान आसाममधील नऊ पैकी सहा जिल्हे मुस्लिम बहुल झालेले आहेत. भारताच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून हा भयसूचक घंटानादच आहे. पुढील चाळीस वर्षांनी आसाम हा भारताचा भाग राहणार का, हा गंभीर प्रश्न उपस्थित झालेला आहे. मित्रांनो, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आसाम प्रांतातील हिंदूंची लोकसंख्या बहात्तर पूर्णांक पाच टक्के होती, जी दोन हजार एक मध्ये कमी होऊन चौसष्ट पूर्णांक नऊ टक्के झाली आणि दोन हजार अकरा मध्ये एकसष्ट पूर्णांक शेहेचाळीस टक्के झाली. तर दुसरीकडे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मुस्लिम लोकसंख्या चोवीस पूर्णांक सहा टक्के होती, जी दोन हजार एक मध्ये वाढून तीस पूर्णांक नऊ टक्के आणि दोन हजार अकरा मध्ये चौतीस पूर्णांक दोन टक्के झाली. म्हणजे दहा वर्षात मुस्लिम लोकसंख्या तब्बल चाळीस टक्क्यांनी वाढली. भारतातील पाचशे पंचवीस वांशिक जाती समुदायांपैकी दोनशे सत्तेचाळीस जाती ईशान्येत आढळतात. देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी साडेचार ते पाच कोटी लोकसंख्या या प्रदेशात राहते. आसाममधील काही लहान वांशिक समुदाय जसे की ताई फाके किंवा ताई खामियाम जे बौद्ध आहेत, त्यांची लोकसंख्या पाच हजार आहे. यापैकी बहुतेक समुदाय पारंपरिक व्यापार करत होते, जे विविध स्वरूपातील हिंदू धर्माचा विस्तार प्रगटीकरण होते. परंतु गेल्या शंभर वर्षात विशेषतः स्वातंत्र्यानंतर नागालँड, मिझोराम, मेघालय यासारख्या राज्यात मिशनरी कार्यामुळे बहुसंख्य जाती जमाती ख्रिश्चन बनल्या. मात्र सर्वात मोठा लोकसंख्याशास्त्रीय बदल बांगलादेशी घुसखोरीमुळे झालेला आहे, ज्याला स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिशांनी प्रोत्साहन दिलं होतं आणि स्वातंत्र्यानंतर त्याला खूप जास्त गती मिळाली. बांगलादेशी घुसखोरीचा सर्वाधिक फटका आसामला बसला. याचं कारण म्हणजे ईशान्येकडील इतर राज्यांमध्ये वनवासींचे वर्चस्व आहे, जेथे राज्यघटनेनुसार स्थानिक आदिवासींना जमीन, संसाधने, रोजगार इत्यादींचे संरक्षण मिळते. पण बांगलादेशी घुसखोर आर्थिक स्थलांतरित आहेत. यातील बहुसंख्य muslim आहेत आणि ते जमिनीसाठी भुकेले आहेत. यासाठीच ते सातत्याने ईशान्येकडे येतात. आसाम वगळता सर्व ईशान्येकडील राज्यांमध्ये असा कायदा आहे की बिगर स्थानिक लोकांना इथे जमीन देता येणार नाही. आसाममध्ये असा कुठलाही कायदा नसल्यामुळे वसाहत करण्यासाठी muslim घुसखोरांनी हे राज्य पर्याय म्हणून निवडले, ज्यामुळे त्यांना जमीन आणि इतर संबंधित अधिकार जसे की सरकारी मदत, रोजगार, वैद्यकीय लाभ इत्यादी लाभ मिळायला सुरुवात झाली. दोन हजार एकवीस मध्ये बांगलादेशची लोकसंख्येची घनता एक हजार एकशे चौवेचाळीस होती, तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आसामचे लोकसंख्या घनत्व तीनशे ब्याऐंशी प्रति चौरस किलोमीटर होते. बहुतेक बांगलादेशी घुसखोर मुस्लिमच आहेत. सततच्या घुसखोरीमुळे राज्याची लोकसंख्याशास्त्रीय संरचना पूर्णपणे त्यामुळे बदलून गेली. एकोणीसशे एक मध्ये राज्यातील एकही जिल्हा muslim बहुल नव्हता. एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत muslim लोकसंख्या वाढली असली तरी कोणताही जिल्हा muslim बहुल नव्हता. मात्र दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान प्रचंड बदल झाला आणि राज्यातील नऊ पैकी सहा जिल्हे muslim झाले, म्हणजेच muslim बहुल झाले. हे परिवर्तन एकोणीसशे एकाहत्तर नंतर सुरू झालं, जे नागरिकत्व देण्याचे कट ऑफ वर्ष आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आसाम प्रांतातील हिंदूंची लोकसंख्या बहात्तर पूर्णांक पाच टक्के होती, जी दोन हजार एक मध्ये कमी होऊन चौसष्ट पॉईंट नऊ टक्के आणि अकरा मध्ये एकसष्ट पूर्णांक शेहेचाळीस टक्के इतकी झाली. तर दुसरीकडे एकाहत्तर मध्ये muslim लोकसंख्या जी चोवीस पॉईंट सहा टक्के होती ती दोन हजार अकरा मध्ये चौतीस पॉईंट दोन टक्के झाली, म्हणजे दहा वर्षात तब्बल चाळीस टक्क्यांची वाढ. या समस्येचे स्वरूप यापेक्षा सुद्धा भयानक आणि अकराळ विक्राळ आहे हे आपण सगळ्यात अगोदर लक्षात घ्यायला हवं. बांगलादेशी घुसखोरांबाबत तीन अधिकृत अंदाज आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री हितेश्वर सैकिया यांनी त्यांची संख्या बत्तीस लाख असल्याचे सांगितले. दोन हजार चार मध्ये केंद्रातील काँग्रेस प्रणित संपुआ सरकारने संसदेत घुसखोरांची संख्या पन्नास लाख असल्याचा अंदाज व्यक्त केला होता. तर दोन हजार सोळा मध्ये भाजपा प्रणित रालोआ सरकारने घुसखोरांची लोकसंख्या ऐंशी लाख असल्याचा अंदाज वर्तवला होता. शिवाय तीन स्वतंत्र अभ्यास आहेत ज्यानुसार आसाम दोन हजार चाळीस ते दोन हजार एकावन्न दरम्यान बांगलादेशी मूळ वंशाचे मुस्लिम बहुल राज्य बनेल. दोन हजार एकवीसच्या जनगणनेची आकडेवारी उपलब्ध नाही, मात्र अलीकडील ट्रेंड बघता, अलीकडील कल बघता आसाममध्ये अडतीस ते चाळीस टक्के मुस्लिम असू शकतात. जरी प्रत्येक सरकार आणि प्रत्येक राजकीय पक्ष घुसखोरीला ईशान्येकडील लोकांच्या अस्मितेला धोका मानत असले तरी या संदर्भात नाममात्र पावले उचलली गेलेली आहेत, ज्याचा परिणाम जवळजवळ शून्य आहे. वाढत्या घुसखोरीचं कारण म्हणजे आसाममध्ये वीस वर्षात मुस्लिम बहुसंख्य होण्याचा अंदाज जन्मदर आणि मुस्लिम लोकसंख्येच्या वाढीवर आधारित आहे. यामध्ये घुसखोरीचा समावेश करण्यात आलेला नाही. जर स्थानिक लोकांच्या रक्षणासाठी आतापासूनच काही केले नाही तर ते अल्पसंख्याक होतील. बांगलादेशी घुसखोरांना हुसकावून लावण्यासाठी आणि स्थानिक लोकांचे संरक्षण करण्यासाठी एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून अप्रत्यक्ष जन आंदोलन सुरू आहे. परिणामी एकोणीसशे पंच्याऐंशीचा आसाम करार, दोन हजार सोळा मधील एन आर सी अद्यतन आणि केंद्रीय गृह मंत्रालयाने स्थापन केलेल्या समितीच्या शिफारशी या केवळ एकोणीसशे एक्कावन्नच्या राष्ट्रीय नागरिक नोंदणीमध्ये ज्यांची नावे नमूद आहेत त्यांच्यासाठीच जमीन आरक्षित करण्यासाठी आहेत. ही समिती आसाम कराराच्या अंतर्गत खंड सहा समिती अहवाल म्हणून ओळखली जाते. केंद्र, राज्य आणि घुसखोरीच्या विरोधात लढा देणारी संघटना यांच्यात झालेल्या कराराच्या परिणामी पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी किंवा त्यापूर्वी आसाममध्ये प्रवेश केलेल्या सर्व बांगलादेशींना नागरिकत्व देण्यात आलं. घटनेच्या अनुच्छेद सहा अंतर्गत कट ऑफ तारीख एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस होती. आसाम करारा अंतर्गत राज्याने तेवीस वर्षांपर्यंत घुसखोरांना नागरिकत्व देण्याचे ओझे उचलले. तर केंद्र आणि राज्य सरकारांनी वचन दिले होते की सर्व परदेशी लोकांची ओळख पटवून कट ऑफ तारखेनंतर अहवाल दिला जाईल. पण तसं झालं का? नाही, असं अजिबातच झालं नाही. कारण वोट बँक जपण्यासाठी म्हणा किंवा राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्याने म्हणा, घुसखोरी रोखण्यासाठी कोणतीही प्रभावी पावले उचलली गेली नाहीत. आणि सरकारी अंदाजानुसार दोन हजार सोळा मध्ये ऐंशी लाख घुसखोर होते, जे दोन हजार अकराच्या राज्याच्या एकूण तीन पूर्णांक तीन कोटी लोकसंख्येच्या पंचवीस टक्के आहेत. खरे तर घुसखोरीचा मुद्दा उपस्थित करून अनेक नेते प्रस्थापित झाले, परंतु नंतर त्यांनी या मुद्द्याचा उपयोग आपल्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी केला आणि नंतर त्यांनी हा महत्त्वाचा मुद्दा सोडून दिला, कारण त्यांना आपला प्रांत किंवा देशाऐवजी वोट बँकेची अधिक काळजी होती. एनआरसी ही नागरिकांची राष्ट्रीय नोंदणी आहे, जी एकोणीसशे एक्कावन्न मध्ये आसाममधील सर्व रहिवाशांसाठी लागू करण्यात आली होती आणि दोन हजार चौदा मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नोंदणी अद्ययावत करण्यात आली होती. पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर पूर्वी राज्यात राहणाऱ्या लोकांची किंवा त्यांच्या पूर्वजांची ओळख पटवणे हा त्याचा उद्देश आहे, जे एकोणीसशे एक्कावन्न मध्ये नागरिक होते आणि त्यांच्या किंवा त्यांच्या पूर्वजांच्या उपस्थितीची कागदपत्रे सादर करू शकतात, त्यांचा अद्ययावत म्हणजेच अपडेटेड एनआरसी मध्ये समावेश करण्यात येईल. अशा लोकांच्या दोन श्रेणी आहेत. पहिल्या श्रेणीत ज्यांची नावे एकोणीसशे एक्कावन्नच्या नोंदवहीत आहेत आणि दुसऱ्या श्रेणीत त्यांची मुले आणि नंतरच्या पिढ्यांचा समावेश आहे. एनआरसी अद्ययावतीकरण म्हणजेच अपडेटिंग सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली केले गेले, तरीही सर्रास गडबड झाली, विशेषतः सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये जिथे मोठ्या संख्येने विदेशी नागरिक म्हणजेच बहुतांश मुसलमान हो हे देखील आपली नावे एनआरसी मध्ये समाविष्ट करण्यात यशस्वी झाले. विदेशी न्यायाधिकाऱ्याने ज्यांना विदेशी घोषित केले होते ते प्रशासकीय प्रक्रियेच्या माध्यमातून एनआरसी मध्ये आपल्या नावांची नोंद करण्यास सक्षम होते. जसे धुबरी जिल्ह्यातील विदेशी न्यायाधिकरणांनी ज्यांना विदेशी घोषित केले होते त्या सर्व सव्वीस हजार लोकांची नावे एनआरसी मध्ये समाविष्ट करण्यात आली. अशी ही प्रकरणे आहेत की ज्यांना विदेशी तर घोषित करण्यात आले होते, परंतु ते अटकेत होते आणि त्यांची प्रकरणे सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत, त्यामुळे त्यांचाही एनआरसी मध्ये समावेश करण्यात आला. खरं तर एनआरसी प्रक्रियेदरम्यान घुसखोरांनी पद्धतशीरपणे त्यात कपट अप्रामाणिकपणा केला, जेणेकरून ते प्रक्रियेत सहभागी होऊ शकतील. एनआरसी मधील कागदपत्रांच्या पडताळणीसाठी तपासणी पथकांना अर्जदारांच्या घरी जायचं होतं, मात्र या तपासणी पथकांनी कागदपत्रांची पडताळणी केलीच नाही आणि अर्जदाराच्या दोन शेजाऱ्यांचे बयान नोंदवले, ज्यांनी त्याला नागरिक असल्याचे प्रमाणित केले आणि त्यानुसार आपण शेजारी किंवा नागरिक असल्याचे अर्जदार सिद्ध करत होता. एनआरसीचा बहुतांश डेटा डिजिटल आहे आणि सर्व कागदपत्रे अगदी सहज उपलब्ध आहेत.
याच्या आधारे एनआरसीची पुनर्सत्यापन म्हणजेच पडताळणी करणे कठीण अजिबातच नाहीये. यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागते, जी राजकीय इच्छाशक्ती नरेंद्र मोदी यांच्याकडे नक्कीच आहे. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये खटाखट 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 प्रकरणानं जो फटका दिलेला आहे त्यामुळे आता एनआरसी बद्दल निर्णय घेणं थोडंसं अवघड झालेलं आहे, कठीण झालेलं आहे, अशक्य झालेलं आहे असं अजिबात नाही, मात्र त्यामध्ये अडथळे वाढलेले आहेत. नरेंद्र मोदी त्यावर नक्कीच तोडगा काढतील असा आता सध्या तरी विश्वास वाटतोय. भविष्यात काय होईल सांगता येत नाही. आसाममधल्या घुसखोरीचे प्राथमिक कारण म्हणजे तिथली अर्थव्यवस्था, बांगलादेशात जमीन आणि संसाधनांचा अभाव, ज्यामुळे मुस्लिम घुसखोर आसाममध्ये घुसखोरी करत आहेत. त्यांना काढून टाकण्याचा एकच मार्ग आहे आणि तो अतिशय प्रभावी उपाययोजना करून त्यांना घुसखोरी करण्यापासून रोखणे, म्हणजे ते आसाममध्ये प्रवेश करू शकणार नाहीत किंवा त्यांनी प्रवेश केला तरीही त्यांना संसाधने सहजपणे उपलब्ध होऊ नयेत याची खबरदारी घेतली पाहिजे. जर त्यांना कुठल्याही सोयी सुविधा आणि संसाधनेच उपलब्ध झाली नाहीत तर त्यांना नाईलाजाने आसाम सोडणं भाग पडेल. आसामप्रमाणेच इतर ईशान्येकडील राज्ये आणि उर्वरित देशातही वनवासी आणि इतर नागरिकांच्या हक्कांचे रक्षण करणारे कायदे असावेत, जेणेकरून घुसखोरांना सहजपणे संसाधने आणि सोयी सुविधा प्राप्त होणार नाहीत. अशा कायदेशीर व्यवस्थेमुळे ईशान्येकडील इतर राज्यांमध्ये बांगलादेशी घुसखोरांची संख्या कमी आहे. तथापि आसाममध्ये बनावट ओळखीच्या आधारे ते नागरिकत्व आणि जमिनीचे हक्क, संसाधने आणि इतर सरकारी लाभ सहजपणे प्राप्त करू शकतात. एकोणीसशे एक्कावन्नचा एनआरसी डेटा वापरून आणि तत्सम कायदे लागू करून त्यांना घुसखोरी करण्यापासून रोखलं जाऊ शकतं. या संदर्भात पहिल्यांदाच दोन हजार पंधरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या उपमन्यू हजारिका आयोगाने शिफारस केली होती. आयोगाने बांगलादेशच्या सीमेवरील परिस्थितीबाबत न्यायालयाला चार अहवाल सादर केले होते. यामध्ये घुसखोरी थांबवण्याचा एकमेव उपाय सुचवण्यात आला, तो असा होता की आसाममध्ये कायदा करून जमीन, रोजगार, नोकरी, व्यापार, व्यवसाय इत्यादी केवळ त्यांच्यासाठी राखीव ठेवावे ज्यांची नावे किंवा ज्यांच्या पूर्वजांची नावे एकोणीसशे एक्कावन्नच्या एन आर सी मध्ये समाविष्ट आहेत. हे आसाम कराराच्या अनुच्छेद सहाच्या अनुषंगाने देखील योग्य आहे, ज्या अंतर्गत आसामच्या नागरिकांना आश्वासन देण्यात आले होते की तेवीस वर्षे घुसखोरांचे ओझे सहन करण्याच्या व त्यांना नागरिकत्व देण्याच्या बदल्यात राज्यातील लोकांना कायदेशीर आणि घटनात्मक संरक्षण दिले जाईल. परिणामकारक कायदे करून अशा लहान वांशिक समुदायांच्या अस्मितेचे रक्षण केले जाऊ शकते. या दिशेने केंद्रीय गृह मंत्रालयाने guwahati उच्च न्यायालयाच्या एका सेवानिवृत्त न्यायमूर्तींच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली होती. या समितीने दोन हजार वीस मध्ये सादर केलेल्या आपल्या अहवालात जमीन, रोजगार, व्यवसाय यांच्या हक्कांचे संरक्षण करणारा कायदा त्यांच्यासाठी असावा, ज्यांची नावे एकोणीसशे एक्कावन्नच्या एन आर सी मध्ये आहेत. सध्या एन आर सी मसुदा प्रक्रियेमध्ये आहे आणि त्याला अधिसूचित करण्यात आलेलं नाहीये. मोठ्या संख्येने विदेशी लोकांना बाहेर ठेवले तरच हे सूचित केले जाऊ शकते. असे दस्तावेजांच्या पुन्हा पडताळणीच्या माध्यमातूनच होऊ शकते. ज्यांचे डिजिटायझेशन झाले आहे त्यांच्या पु-, पुनर्पडताळणीसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची आवश्यकता असल्याचे भलेही राज्य सरकार म्हणत असले तरीही नागरिकत्व कायद्यानुसार सरकारला तसे करण्याचा पूर्ण अधिकार आहे व त्यासाठी न्यायालयाच्या निर्देशाची गरज नाही, तर केवळ राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. कलम सहा वरील समितीचा अहवाल आधीच केंद्र आणि राज्य सरकारजवळ आहे. यात उपमन्यू हजारिका आयोगाच्या अहवालाचाही समावेश आहे. जर ठोस आणि परिणामकारक उपाययोजना केल्या नाहीत तर आसामची स्थानिक लोकसंख्या दोन हजार चाळीस पर्यंत अल्पसंख्याक होईल. एन आर सीची पुन्हा पडताळणी करून आणि स्थानिक लोकांना कायदेशीर संरक्षण देऊनच ही समस्या सोडवली जाऊ शकते. मित्रांनो, आता सगळा प्रकार तुमच्या लक्षात आला का? या घुसखोरांमुळे आपलं किती नुकसान होत चाललेलं आहे. बांगलादेशातून येऊन आपल्या देशामध्ये स्थायिक होऊन आपल्या हक्काच्या नोकऱ्या, व्यापार, सोयी सुविधा हे लोक घेत आहेत आणि आपण मात्र जातीपातीमध्ये भांडून आपलंच नुकसान करून घेतोय. त्यामुळे संभ्रम निर्माण करणाऱ्या, खोटारडेपणा करणाऱ्या नेत्यांना अजिबात थारा देऊ नका. आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये, ते समजण्या इतके तुम्ही सुज्ञ आहात. मित्रांनो, वेळ अजूनही गेलेली नाहीये. जी परिस्थिती आसामवर आज ओढवलेली आहे, उद्या कदाचित ती परिस्थिती महाराष्ट्रावर सुद्धा ओढवेल. त्यामुळे आत्ताच सावध व्हा, सतर्क राहा. निवडणुकीमध्ये मतदान करत असताना जातीपातीचं विष डोक्यातून बाहेर ठेवून आपण हिंदू आहोत एवढी एकच भावना मनामध्ये ठेवून मतदान करायला सुरुवात करा. तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य तुमच्या हातात आहे हे अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्वाचा विचार, हिंदुत्वाचं कार्य पुढे नेण्यासाठी आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. त्यामुळे विनंती आहे की आमच्या BHARAT प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला कृपा करून सबस्क्राईब करून ठेवा. आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. हिंदू जनजागृतीच्या या मोहिमेमध्ये आपण सगळेजण एकमेकांच्या हातात हात घालून काम करूया मित्रांनो. तेव्हा कमेंटमध्ये जय हिंद, जय श्रीराम लिहायला अजिबातच विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.